आणि राजकीय अडचण होण्यापेक्षा कोपरगावकरांची जी काय अडचण झालेली आहे तिच्यावर खरं तर आम्ही लक्ष देऊ इच्छितो आणि त्या अडचणी सोडवण्याकरता राजकीय भूमिका घ्यायची असती.
ब्रेकिंग न्यूज समोर येते. कोपरगाव मधील भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी काल शरद पवार यांच्यासोबत एकाच गाडीतून प्रवास केल्यामुळे आता राजकीय चर्चा सुरू झाली आहे आणि यावर कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढचा राजकीय निर्णय घेऊ अशी सूचक प्रतिक्रिया कोल्हेंनी सुद्धा दिली आहे. दरम्यान अजित पवार महायुतीमध्ये आल्यानं कोपरगाव मतदारसंघामध्ये कोल्हे कुटुंबियांची राजकीय अडचण झाली आहे. त्यामुळे विवेक कोल्हे यांनी शरद पवारांसोबत प्रवास केल्यास कोल्हे तुतारी हाती घेण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे शरद पवार आणखी एक धक्का देण्याच्या तयारीत असल्याचंही बोललं जात आहे.
दादा असतील, कुटुंबातील इतर सदस्य आणि कार्यकर्ते या सगळ्यांचं मत जाणून घेतल्याशिवाय कुठल्याही निर्णयावर आपण येत नसतो. आणि राजकीय अडचण होण्यापेक्षा कोपरगावकरांची जी काय अडचण झालेली आहे तिच्यावर खरं तर आम्ही लक्ष देऊ इच्छितो आणि त्या अडचणी सोडवण्याकरता राजकीय भूमिका घ्यायची असती आणि म्हणून त्या अनुषंगाने पुढची निर्णय राहील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.